हाय हाय स्वरा, हाय स्वराने आज मारली दांडी. ह्याला काय कुठे या वरच वर काय नाही बघा. दुपारचा टायमिंग होत आलाय आता, 12-1 आहे का नाही? हे काय केलंय बघा मी.
हा, शाबू आणि बटाट्याचे पापड.
हा लगा तिकून वराडती वय.
मग कुठं ओरडत
तिकडे सांडगं टाकलं ते वळायला.
तिखटातलं आहे तर तिखटातलं शाबू आणि बटाट्याचे शाबू पापड.
हा
शाबू नुसते पापड पण आहेत, शाबू बटाट्याचे पापड आहेत.
आणि खारोड बी इथं.
खारवडत राहायचंच की.
हा, हे ताई साहेबांची ऑर्डर होती ना शाव बटाट्याची.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता, छान लागतं बटाटा घालून शाबू पापड.
हा पापड. खरं सांगत जा, चांगलं लागतात का ती? का खारवड चांगलं लागतात?
मग काय, दोन्ही पण चांगलं लागतं.
दोन्ही बी चांगलं लागतात बघा, गॅरंटेड सांगतो तुम्हाला मी बी. आता हे कसं आहे, ह्यात जिरं, ह्यात काय केलं, जिरं टाकलेलं आहे इथं.
मी तर नाही चांगलं कारभार सगळं पापड जातात.
हा शाव पापडात, त्यामुळं जिरंच बनवलं आहे. तर आमचं आता बघा दुपार टायमिंग झालाय, पापड लाटून माझं झालतंय बघा. एकदम पातळ पापड तुम्हाला मिळतात असं.
काय ग
आणि दुपारचा लंचचा टायमिंग झाला आहे, पापड लाट लाटा मी उठलेलो आहे, मग हात धुतलेला आहे.
संध्याकाळचं सारा चल मग.
आता मी जेवाय बसणार आहे, त्यासाठी आता जेवणाची तयारी आमची चाललेली. मोतीला भाकरी टाकली का? हा बर, हंडा मला न्यायला लागणार आहे, कारण तिला नेता येणार नाही. ती आता मला जास्त काम सांगते अलीकडे.
खिडकीच्या खिडकी बसला आला.
हा अरे ती वास कसला येतो, कसला तो वास येतोय मला. काहीतरी आहे बरं का आज मटणाचं.
कुठला हांडा भरलाय ती फुल भरलाय का?
हे नाही, ही ताजं ती पाणी
फुल आहे का अर्धा आहे पण ती?
फुल आहे.
मग तीच ठेवा चांगलं पाणी. हो तेवढं ही घ्या मग अर्धा, हीच परत घेईन मला पाणी. चला हो बघ, तीच किती हांड्यात आहे की तुम्हाला मग एवढं तर चालणार आहे पाणी.
माझं पाणी मला एका साईडला ठेवा. हा तेच की वाशट केले वाशट त्यांना खायला. आता गर्भवती स्त्रीला खायचं म्हणलं की काय बाळातीन बायला म्हणलं की असंच असतं बघा. ते आपली ती करून चांगलं चांगलं खाते ती, आणि मला काय खायचंच नाही. खरं तुम्हाला सांगतो, मी सोडून दिलं आता खायचं आहे का नाही. आज मस्त की जेवण करायचंय. तर आबा बाहेर तर बघून देत नाही, आबा बाहेर नाही, आबा घरात गेली ती, जाऊन दे.
चाललंय बाबा.
चला, हा भाऊ लक्ष मग ठेवावं लागतं हो. दुसरं कोण करणार, आपलं कोणीच नाही, आपलं कोणीच नाही. आबाच आपल्याशिवाय, आपल्या आबाशिवाय आपल्याला कोण नाही. खरं तुम्हाला सांगतो, शिबी काय दिवसांनी आपल्याला म्हणणार आहे, जाती माहेराला म्हणणार. तसं आबा मला कायच म्हणणार नाही. आबा म्हणणार माझा आहे बाहुडिया, माझा बांडिया म्हणणार, असं आहे. स्वरा चल की जेवाय. बघ की मम्मीने काय केलंय तुला. अयो बाया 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 बाया, काय ग बनवलंय मटण.
ए चल पुढे.
अगं बाया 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 बाया, काय ग सुगरणी बनवलंय आज खायला. काय म्हणती मग?
काय नाही आता जाते की जेवायला.
जेवायचं वेळ आता. अगं सारखं जेवायला वाईट टायमिंग काढत असतो, सारखं जेवायचं म्हणजे काम करायचं वाईच.
शेंगा कशाला आता दिवाळीच्या टायमिंगला खात बसली.
उपास आहे तुझा वय.
हो कोणाचा उपास आहे?
बघा कसं काय आहे. आलं महाराज आलं.
कोण आलं?
या जेवायला, जेवाय या. हो आता वाशाट केलं या. आज खावं म्हणलं. काय काय झालंय माहितीये का जीवनात? काय दाव खाल्लं तर हाया. हा
खाल्लं तर नाही, पिलं तरी बी हवं.
हा हा जीवनात काय आज आहे उद्या नाही.
खाऊन पिऊन काय असेल?
हा
कसल्या वड्या?
या जेवण करायला. आता मस्त की दुपारचं जेवण काम झालंय, निम राहिलंय काम. ते गेलं तिकडे व्हिडिओ काढतो म्हणून तिकडे गेलं. मी काय त्यांना घेतलं नाही बरं का, कारण की आपण कसं माहितीये का, हम दो हमारे दो.
अरे तुम्हालाच माहित असेल की गेलं का नाही गेलं.
काय नको घ्यायला नको. काय होतं माहितीये का, ज्याचा चेहरा बसावला की त्यालाच तुम्हाला दावावं लागतंय मला.
तुम्ही मला रोज आणायला लागेल आपल्या घरी.
मग आमचा चेहरा कधी. तर या जेवायला मस्त.
घेवड्याची शेंग
काय
खाती पुढं ये जेवाय.
आमच्या झोपू का? मग कुठं झोपते तू आतापर्यंत?
तुमच्या खाटावर झोपू का?
मग झोप की. ऊन आहे का सावली?
सावली परत घ्यायची तच खाट.
होय व जेवायचंय का?
हो.
जेवायचंय का म्हणलं?
कुठं वाशत नाही काय नाही.
अहो हाय की. आता काय काय केलंय का तू आई?
घेवड्याची शेंग आहे.
घेवडे शेंग केली हो का?
हा असू दे, कालवा नाही तसा करायचा.
आणि मला म्हणली वशाट केली. ह्यात काय
मला म्हणजे मासं किती.
मास? I I I I A इधर तुझं बाय काय आहे ते?
जे तू खाणार आहे का आता लगेच? आणि मग कशाला ते घेतले का शेंगाचं? परत खा की शेंगा.
अय, की जेवायला. शेवगे शेंग केली आपलं. काय की शेवगे शेंग म्हणते?
शेवग्याची नाही, घेवड्याची.
त्यात काय टाकलंय माहितीये का? हुलगं टाकलं ते
हुलगा हुलगा टाकला परत.
पुरतावन. तर बघा जेवायला मस्तपैकी जेवायलाच. स्वरा काय शेंगाच नुसत्या खाती.
राहू दे शेंगा खायच्या तर तुला ही भाकरी
अंड्याची बुर्जी केली या पहिलं इकडं. आणि इकडं काय आहे? शेंग.
डिशी टाकू सगळं खा परत जेवाय.
या जेवण करायचं सगळेजण. या की जेवायला. होय व जेवाय या की.
परत परत नाही.
हा
त्यांच्यात केलं असं चांगलं चांगलं मटण पिटण, मास अंडी.
होय मस्त आहे तुमच्यात. होय मग संध्याकाळी यावं लागतंय का मला?
अंडे बिडे केले. अंडी आपल्यात काय कालवण भाकरी.
येऊ का संध्याकाळी मग जेवायला?
घ्या तुम्हाला कालवण परत जेवाय
जेवण करा येऊ का संध्याकाळी?
मला जेवा.
या जेवण करायला. चल तर दोस्तांनो झालं बरं का जेवण झालं दुपारचं. 1:30-2 वाजले ते बघा आता टायमिंग. तर मग चाललंय माझं चाललंय पापड लाटायचं. तुम्ही बघू शकता पापड क्वालिटी एकदम पातळ पापड आहे इथं. आणि जवळजवळ माझ्या हातात आहे का ना पापड 6 ते 7 आहे इथं, पण लय पातळ आहे इथं. मला एक दाखवतो. आणि मग आपल्याकडे पापड एकदम पापड पातळ मिळणार आहे तो कसलं. तुम्हाला मागल्या कॅमेऱ्यानं दाखवतो. हो का, ही पापड आहे इथं, एकदम पातळ पापड आहे इथं.
जाड नाही इथं, एकदम पातळ पापड आहे इथं. आणि एका किलो साधारण एका किलो पापड बसतात बघा. ह्यातलं 100 ते 125, 125च्या आत पापड बसत नाही इथं, सांगायचं मला तात्पर्य. तर तुम्हाला घ्यायला एकदम सोपं आहे. 125च्या पुढंच किलोमध्ये बसतात पापड. आणि त्याचा आकार तुम्हाला दाखवतो, ह्या मापात असतो. ही जी आहे का नाही ह्याच्या मापात असतो. तुम्ही बघू शकता पापड असा पापड होतो हातात आपल्या, एवढा बारका होऊ शकतो. आणि एक माणसाला म्हणजे एका मनुष्याला आपल्या माणसाला सरू शकतो पापड, एवढा पापड बनतो आपला. लय मोठा बी नाही, असं साईज येते आणि क्वालिटी चांगली आहे, टेस्ट आहे. मग तुम्ही घ्यायला काही विसरू नका. कष्ट बी इथं घाम काम करावं लागतंय दोस्तांनो, म्हणजे कष्ट आहे, कष्टाशिवाय दुसरं काय नाही. तुम्ही अवश्य घ्या. बघा पापड वाळतं तुम्ही जाऊ का, तुम्ही बघू शकता हो का, एकदम पातळ पापड आहे. तर बाहेर काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. माझं इथं चाललंय. तिला कसं आहे, ती पोटीची असल्यामुळे तिला काय मी काय पापड लाटून देत नाही. महत्वाचं म्हणजे आहे का नाही ग? गेलो होय उठून. इकडं इकडं पापड टाकलं बघू शकता तुम्ही.
राहतील का माणसं का माहिती माणसं.
ही कुठला इथं शाबू बटाटा आणि तिखट आणि काय टाकलं ग?
पापड तिखट.
जिरं.
हा
हे ताई साहेबांना द्यायचं ते ऊन.
शिरायचं.
आणि इथं आमची
तुम्हाला उपासाचं पाहिजे असेल तर तुम्हाला जिरे सोडून मिळेल, कोणाला जिरे पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. आणि कुणाला तिखटातलं पाहिजे असेल तिखट, मिठातलं नुसतं पाहिजे असेल तर मिठातलं पण भेटतील.
सांगू शकता. आणि इथं सांडगं,
जसं तुम्हाला आवडीचं पाहिजे ना तसं भेटतील बघा.
इथं सांडगं भेटू शकता तुम्हाला, आपलं नाजूक हाताने घातलेलं आहे का नाही ग? काय म्हणती मग?
चाललं सांडगं घालायचं
हे घालती बसून बसून सांडगं आपलं
चाललं बघा.
नकलत नकलत म्हणजे एका एका बोटाने बघू शकता तुम्ही.
काय करायचं बसून बसून इथं काय वज उचल, इथं काय वज उचलायचंय का? सांडगे घेऊ शकता बघा, मिक्स डाळीचे एकदम टेस्टी सांडगे आहेत बघा.
वास तर घालतानीच वास येतोय खमंग. मग तळल्यावर तर अरा रा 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 स्वाद वेगळाच.
मस्त लागते बघा, एकदम छोट नाजूक.
तर आज काय झालं माहिती आहे का, तिला म्हणलं मी भाजी मला त्याची बनव सांडग्याची, कारण की सांडग्याची भाजी तुम्हाला दाखवली का तुम्हाला बघायचं म्हणजे चांगलं वाटतं आहे का नाही ग?
सांडग्याची भाजी बनवायची पण त्याला नाही कांदा, त्याला लागतो कांदा.
कांदा कांदा काय कांदा बिगर कांद्याचं करायचं आपलं साधं सिंपल.
कांद्याला चांगली टेस्ट येते.
आपला गाठी मसाला टाकायचा.
गाठी मसाला नाही, कांदा कांदा तळायला तळून टाकायला.
अगं तसं नाही मग मी गाठी मसाला टाकल्यावर कांद्याची काय गरज आहे मग?
गाठी मसाला टाकतोच की आपण.
काय नाही चालतंय चाललंय ती चालून द्या. ते सांड घालते इथं बघा, सांडगं वाया टाकलं तुम्हाला दाखवतो. रोज ते जास्त सांड घालून बरं का, किलो किलो आपले घालते थोडं थोडं, किलो कधी 2 किलो कधी तुम्हाला. हो का असं एकदम सिंपल सांडगा इथं, टेस्ट आहे इथं, बघू शकता तुम्ही.
तर टाका ऑर्डर. इकडे शाव पापड आहे इथं. हा, ही काल केलं इथं सगळं. कसं काय वाळलं ते मला सांगा हो का. हे आज आज वाळलं बी लागा ही ह्या साईज. तर काय नाही, घेऊ शकता तुम्ही. नमस्ते, कसं काय, बरं आहे का? सुट्टी आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. स्वरा हो का, स्वराने दाढी मारली आहे, कारण रात्रभर उलट्या करते, ताप आणि उलट्या, त्यामुळे तिला आज घरीच ठेवली आहे. काय म्हणते कारभारी?
काय नाही, चाललं घालायचं.
झालं जेवण आहे का? जेवण झालं, काम झालं, चालू. तर चला, मी पापड लाटून घेतो महत्वाचं, कारण की आता उन्हाचंच पापड होत होतं. तरी 1:30-2 वाजले असतील आता. 1:30 वाजले असेल का नाही ग? व्हिडिओ बी आपला आला पाहिजे टाईम. भाऊ, सांगा व्हिडिओ कसा वाटतोय ते का नाही ग? आणि व्हिडिओ लाईक करायचं विसरू नका. गरीबाला लाईक करत जाऊ. एक एक लाईक तुमच्या आमचं आयुष्य बदलून टाकलं आहे का नाही? चालतंय, बाय मग. आणि तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्त खा, मस्त राहा, छानपैकी राहा. आणि हेच व्हिडिओ थांबवतो.